सुषमाताईंना का म्हणजे प्रचारात ठेवलं की हाकलून दिलंय शिवसेनेतून, कारण त्या कुठंच दिसत नाहीत.
मिनिटासाठी असं गृहीत धरू की मला प्रचारात शिवसेनेने ठेवलेलं नाहीये, बरोबर आहे. पण मला प्रश्न विचारायचा आहे की सदावर्तेंना काय प्रचारात रोजाने लावलंय का? सदावर्ते काय आता भाजपच्या प्रचारात रोजंदारीवर डेली वेजेसवर आलेत का? भाजपचे सगळे जर खुडले का सगळे प्रचारक, म्हणून आता सदावर्तेची म्हणजे कमी पडली होती म्हणून सदावर्तेला आणलेलं आहे. अरे लाजा सोडून दिल्यासारखे नका वागू इतके, नका वागू असे.
Sushma Andhare स्वतःची लाज आणि स्वतःची इज्जत
जरा तरी जरा तरी जरा तरी बाळगा,
ऐका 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 ऐका
स्वतः तपासून घ्या.
जरा मनाची नाही
ऐका.
तेल लावून समजलं ना, जास्त शहाणपणा
तर मनाची बाळगा, जरा जरा चौकटीत राहा, जरा
नाही नाही, आपण आपण
मर्यादा बहीण म्हणून बोलणं ऐकून घेणं म्हणजे आंबेडकरी चळवळीमध्ये ना असं नाही.
कायद्याच्या चौकटीत राहून जरा बोलायला शिका, कायद्याच्या चौकटीत बोलायला शिका. या देशातल्या सर्वोच्च न्यायाधीशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवरती जेव्हा हल्ला झाला त्यावेळेला हाच सिरियसनेस त्यांनी का दाखवला नाही? मला वाटतं वकिली सोडून आता त्यांनी राजकारणात पूर्ण वेळ यायचं ठरवलेलं आहे काय? मग आपण कायद्यासाठी काम करता की आपण एखाद्या राजकीय पक्षासाठी काम करता?
व्यक्तिगत टीका कशाला करता? भूमिकेवर या, संविधानावर या. हसल्यानं जात नसतंय, हसल्यानं काहीच भाजत नसतंय, जे भाजायचं तेव्हाच देत असतंय.
<laughs> अरे बापरे, अरे बापरे.
नाही नाही,
ऐकलेले आहेत आम्ही बाळ ठाकरेंवरले.
सारखे वागा, कॉप्या करून पास झाल्यासारखे वागू नका.
Gunaratna सदावर्तेजी ऐका,
वकील आहात तुम्ही, वकील आहात, वकील कॉप्या करून पास झाल्यासारखे बोलू नका.
अरे बाळ ठाकरेंमधले भाषण आम्ही ऐकलेले, शपथ घेऊन सांगा ते भाषण खोटं होतं म्हणून.
सदावर्तेजी ऐका ना, सदावर्तेजी ऐका.
खोटं होतं.
सुषमाताई एक मिनिट,
वकिलांसारखे वागा
करू नका तुम्ही.
सदावर्तेजी तुमचा
वकिलांसारखे वागा
तुम्ही सुरू
मुद्दा समजलाय. सदावर्तेजी ऐका ना एक मिनिट,
वकिलांसारखे हा
मी
सदावर्तेजी ऐका ना, जेंडर न्यूट्रल.
जरा माईक त्यांचा माईक जरा म्यूट करा, जरा बोलू द्या दुसऱ्यांना पण.
उठण्या आव्हानात बोलत मला क्लब
माईक म्यूट करा, जरा बोलू द्या.
सदावर्ते आता ऐकतायत.
हा साहेब, मी काही प्रतिक्रिया द्यायच्या आधी तुम्ही जो मुक्ताफळ शब्द वापरला तोच खूप मोठा आहे.
सुषमाताई बोला.
<laughs> जागो काम त्यानं बाहेर. मुळात Gunaratna Sadavarte हे कोणत्या कोणत्या पक्षाचे सदस्य आहेत? जर ते भाजपाचे सक्रिय सदस्य असतील आणि भाजपाबद्दल बोलत असतील तर काय हरकत नाही.
हा
पण ते जर कायद्याचे विधितज्ञ वगैरे जर असतील तर कायद्याच्या संबंधाने त्यांनी असा कधी सिरियस कॉग्निझन्स घेतलाय का? या देशातल्या सर्वोच्च न्यायाधीशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवरती जेव्हा हल्ला झाला त्यावेळेला हाच सिरियसनेस त्यांनी का दाखवला नाही? मला वाटतं वकिली सोडून आता त्यांनी राजकारणात पूर्ण वेळ यायचं ठरवलेलं आहे काय? त्यामुळे काहीतरी उगाच आपला गोंगाट करून न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांवर मला नाही वाटत की मी फार बोलावं.
सुषमाताई तुम्हाला थोडंसं थांबवतोय, तुम्ही आमच्यासोबत जोडून राहा, कारण Gunaratna Sadavarte देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गुणरत्न सदावर्तेजी, तुमची ही प्रतिक्रिया आम्ही ऐकत होतो. काय तुम्हाला नेमकं म्हणायचं आहे? मुंबईमध्ये मराठी महापौर झालेला का नकोय तुम्हाला?
एक लक्षात घ्या की महापौर पद जेव्हा जनरल असतंय त्यावेळेस ते जेंडर न्यूट्रल असतंय आणि लँग्वेज न्यूट्रल असतंय. त्याच्यामुळे निवडणूक आचारसंहिता तर सोडा, त्याच्या पुढे जाऊन सांगतो, कायद्यामध्ये फक्त 3 बंधनं आहेत. एक तो भारतीय राष्ट्रीय म्हणजे हे असला पाहिजे नागरिक, 2 तो मुंबईतला रहिवासी असला पाहिजे, 3 तो मतदार यादीतला नाव असलं पाहिजे आणि 4 तो थकबाकीदार नसला पाहिजे. ह्या गोष्टींच्या व्यतिरिक्त जाऊन अव्वाचे सव्वा काहीतरी बोलत राहणं, मला असं वाटतं की कायद्याच्या पलीकडे जाऊन कोणी वागू नये, कोणी वर्तन करू नये, असं माझं साधं आणि सोपं मत आहे.
सुषमाताई, सदावर्ते यांची ही प्रतिक्रिया तुम्ही ऐकलेली आहे.
नाही, कायद्याच्या पलीकडे जाऊ नये वगैरे हे फारच उत्तम आहे.
हा
सगळ्यांनी कायदा फॉलो केला पाहिजे. विशेषतः कायद्यासाठी काम करणाऱ्या लोकांनी तर डोळ्यात तेल घालून यावरती लक्ष ठेवलं पाहिजे. पण असं लक्ष या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर हल्ला झाला त्यावेळेला ते लक्ष का दिलं गेलं नाही? मग आपण कायद्यासाठी काम करता की आपण एखाद्या राजकीय पक्षासाठी काम करता, या सुद्धा भूमिका स्पष्ट झाल्या पाहिजेत, नाही का?
सदावर्तेजी बोला.
मला हे समजत नाही, सुषमाताईंना का म्हणजे प्रचारात ठेवलं की हाकलून दिलंय शिवसेनेतून? कारण त्या कुठंच दिसत नाहीत. व्यक्तिगत टीका कशाला करता? भूमिकेवर या, संविधानावर या. हसल्यानं जात नसतंय, हसल्यानं काहीच भाजत
हम्म.
अरे बापरे, अरे बापरे.
नसतंय. जे भाजायचं तेव्हाच देत असतंय.
नाही नाही सदावर्तेजी
चला चला, मला प्रचारात आहे, ऐका ना,
बापरे बापरे म्हणल्यानं बाप भेटत नसतंय, त्याला बाप
ऐका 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 सदावर्ते,
ऐका सदावर्तेजी,
नसतंय. गुडघे फुटत असतात बाप होण्यासाठी,
सदावर्तेजी त्यांचा आता आता
सदावर्तेजी ऐका,
गुडघे फुटतात Sushma Andhare ताई.
सदावर्तेजी आपण तुमच्या वक्तव्याबद्दल ऐकतो, ऐका.
सदावर्तेजी अहो ऐका हो साहेब, अहो गोंगाट करू नका, ऐका साहेब ऐका.
सुषमाताई
तुम्ही गुंगाट आहे, तुम्ही वेड्याचं सोंग करू नका, वेड्याचं सोंग तुम्ही करू नका, समजलात का?
मला बरं ठीक आहे, तुम्ही बोला, मी नंतर बोलते. ठीक आहे, मी नंतर बोलते, तुमचं बोलून होऊ द्या मग बोलते मी, ठीक आहे?
मग नाहीतर उगी आपलं काहीतरी आवाहन बोलायचं
सदावर्तेजी तुमचा मुद्दा तुम्ही ऐका ना, तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही पूर्ण करा, नंतर त्यांची प्रतिक्रिया घेऊया.
हां झालं, बोला तुम्ही, बोला, पूर्ण बोला.
सदावर्तेजी मुद्दा असा आहे ना की राज ठाकरेंनी आजच्या,
माहिती नाही.
आता बोलू का मी?
ऐका ऐका सदावर्तेजी, नाही नाही सदावर्तेजी,
त्यांचं झालंय वाटतं बोलून, बोलू मी
हा
राज ठाकरेंची आजची पत्रकार परिषद तुम्ही ऐकलीच असणार आहे, कारण त्या संदर्भात तुम्ही आता आक्षेपही नोंदवलाय.
हो
त्यांनी वडोदऱ्याचं उदाहरण दिलेलं आहे, त्या ठिकाणी मराठी महापौर बसतो का, चालतो का?
हो
तिथं गुजरातीच माणूस होतो ना महापौर.
हा हा त्याचं उत्तर देतो मी तुम्हाला.
हा
राज ठाकरेंनी कुणाचा तरी सल्ला घेतला पाहिजे, त्याच्यासाठी ज्ञान अर्जन आवश्यक असतंय.
हम्म
तुम्हाला सांगतो, 97वी भारतीय संविधानातली घटना दुरुस्ती, 74वी भारतीय संविधानातली घटना दुरुस्ती. मी तुम्हाला काय सांगितलं, एका राज्यामध्ये अनेक भाषा असतात. कच्छ भाषा असेल, गुजराती भाषा असेल, तिकडे आमच्या उत्तर भारतात भोजपुरी असेल, हिंदी असेल. लक्षात घ्या, हे लँग्वेज न्यूट्रल जनरल ज्यावेळेस होतात पद जनरल, त्यावेळेस ते म्हणजे हे असतात, न्यूट्रल पोस्ट असतात.
नंतर?
हम्म
त्यामुळे राज ठाकरेंना मुळामध्ये कायद्याचे अभ्यास नाही. आणि मला एक सांगा, कायद्यात जर बंधन नसेल तर राज ठाकरे कोण म्हणणार आहे?
हम्म
मला सांगा की ह्या भाषेत भाषा म्हणजे काय? मला एक सांगा, भाषा म्हणजे एकमेकाला समजणारं तंत्र.
मला वाटतं मुद्दा फारच सरकायला लागलाय कुठून कुठेतरी.
हम्म हम्म
कसं कसं सरकारला लागलाय जो आपल्या माणसाचं बुद्धिमत्ता
असंबंध भाषण
बरं तुमचं झालं.
असंबंध
स्पर्धेचं पहिलं बक्षीस
आता सदावर्तेजी,
कसं काय मला माहिती आहे.
तुम्हाला देऊया.
तुम्हाला काढून दिलंय म्हणून तुम्हाला असंबंध वाटायला लागलाय.
सदावर्तेजी अंधारे ताई, सुषमाताईंना बोलू द्या आता त्यांची प्रतिक्रिया. सुषमाताई
नाही, मगाशी ते म्हणत होते की मला प्रचारातून हाकलून दिलंय का ठेवलंय, तर जाऊ दे बाबा एक मिनिटासाठी.
मला माहिती नाही तर तुम्ही सांगा ना, तुम्ही
अहो ऐका हो,
आता ऐकून तर घ्या.
सांगा ना, हाकलून दिलं का? मला माहित नाही, तुम्ही दिसत नाही त्यांचं.
ऐका राजे, जरा दुसऱ्यांचं पण ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
सदावर्ते आता ऐकूयात.
वकील आहात तुम्ही, अहो वकील आहात
तुमचे बाळ ठाकरेंवरले भाषण आम्ही पाहिलेले,
अहो
तुम्ही, वकील वकील,
महाकारण
सदावर्तेजी आता ऐकून तर घ्या.
अरे वकील आहात तुम्ही, जरा वकिलांसारखे वागा, कॉप्या करून पास झाल्यासारखे
त्याच्या हातात तलवार का, हे तुमचे भाषण ऐकलेले आहेत आम्ही बाळ ठाकरेंवरले.
Gunaratna सदावर्तेजी ऐका,
वागू नका. वकील आहात तुम्ही, वकील आहात, वकील, कॉप्या करून पास झाल्यासारखे बोलू नका.
अरे बाळ ठाकरेंवरले भाषण आम्ही ऐकलेले आहेत. शपथ घेऊन सांगा ते भाषण खोटं होतं म्हणून. ते भाषण
वकील आहात, जरा
सदावर्तेजी ऐका ना, सदावर्तेजी ऐका.
खोटं होतं म्हणून
वकिलांसारखे
सुषमाताई
ते डोक्यात आलं
वागा,
एक मिनिट.
करू नका तुम्ही.
सदावर्तेजी तुमचा
वकिलांसारखे वागा,
तुम्ही सूर गेले, तुम्ही
मुद्दा समजलाय.
जरा वकिलांसारखे
डोक्यात आलं
सदावर्तेजी ऐका ना एक मिनिट.
वागा.
मी उसळ्या आव्हानात
हा
सदावर्तेजी ऐका ना, जेंडर
बोलत नसतो,
जरा माईक
न्यूट्रल.
मी उसळ्या आव्हानात बोलत नसतो.
त्यांचा माईक जरा म्यूट करा, जरा बोलू द्या दुसऱ्यांना पण.
मला की नाही, मला
माईक म्यूट करा जरा, बोलू द्या.
सदावर्ते आता ऐकतायत, सुषमाताई बोला.
हा, सदावर्ते म्हणत होते की मला प्रचारात ठेवलंय का नाही. बाबा एक मिनिटासाठी असं गृहीत धरू की मला प्रचारात शिवसेनेने ठेवलेलं नाहीये, बरोबर आहे. पण मला प्रश्न विचारायचा आहे की सदावर्तेंना काय प्रचारात रोजाने लावलंय का? सदावर्ते काय आता भाजपच्या प्रचारात रोजंदारीवर डेली वेजेसवर आलेत का? भाजपचे सगळे जर खुडले का सगळे प्रचारक, म्हणून आता सदावर्तेची म्हणजे कमी पडली होती म्हणून सदावर्तेला आणलेलं आहे. अरे लाजा सोडून दिल्यासारखे नका वागू इतके, नका वागू असे.
Sushma Andhare, स्वतःची लाज आणि स्वतःची इज्जत
जरा तरी जरा तरी जरा तरी बाळगा,
ऐका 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 ऐका
स्वतः तपासून घ्या.
जरा जनाची नाही
ऐका.
तेल लावून समजलं ना, जास्त शहाणपणा शिकलं नाही.
तर मनाची बाळगा, जरा जरा चौकटीत राहा, जरा जरा
नाही नाही, आपण
मर्यादा बहीण म्हणून बोलणं ऐकून घेतलं म्हणजे आंबेडकरी चळवळीमध्ये ना असं नाक खुंदून असतंय.
कायद्याच्या चौकटीत राहून जरा बोलायला शिका, कायद्याच्या चौकटीत बोलायला शिका.
सदावर्तेजी
त्यांच्या
आंबेडकरांचं तर नाव पण घ्यायचा
आपल्याला
घरातलं पीठ ते माता पिता पीठ.
अधिकार नाही तुम्हाला, तुम्हाला बाबासाहेबांचं नाव घ्यायचा अधिकार नाही.
आणि ते म्हणते ना सुषमाताई, तू बहीणच म्हणून तुला समजावून सांगायला लागलो, हे दुसरीकड हे तिकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे
तुम्ही काय बोलताय? तुम्ही सगळे बाबासाहेबांचं नाव घ्यायचा अधिकार नाही, कसलाच अधिकार नाही तुम्हाला.
नाही नाही, अशी ही चर्चा होणार नाही.
समजले ना, तुमच्या पिक्चरचे नावच समजली का तू ते?
Gunaratna Sadavarte सदावर्तेजी तुम्ही कायम कायद्याचा संविधानाचा दाखला देत असता, ही भाषा योग्य नाहीये Gunaratna Sadavarte.
हे आंबेडकरी चळवळीमधून
चाटायला गेले तिकडे.
भाषा योग्य आहे का?
तुम्ही काय चळवळीचं बाबासाहेबांचं नाव घेताय?
त्यांची भाषा योग्य आहे का?
तुम्हाला अधिकार नाही बाबासाहेबांचं नाव घेण्याचा. तुम्ही कसला अधिकार?
तुम्हाला अधिकार आहे का? बाळ ठाकरेच्या हातमध्ये तलवार देऊन म्हाताऱ्याच्या म्हणले तुम्ही त्याच्या घरात
तुम्हाला रोजंदारी ठेवलंय काय देवेंद्र फडणवीसांनी? वकिली चालू का तुमची?
सुषमाताई, Gunaratna
भाजपचे
माता पिता
Sadavarte,
मजूर झालात का?
तुम्हाला खायला चालतंय का? नाक कुठे खायला चालतंय का?
देवेंद्र फडणवीसांचे रोजंदारी काम करणारे कामगार आहात का तुम्ही?
आंबेडकरी विचार ऐकला की ते चालणार नाही.
तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे रोजंदारीवरचे कामगार झालात?
भाड्यानं ठेवलंय काय?
देवेंद्रने तुम्हाला कर म्हणून ठेवलंय का?
स्वतःच्या भाड्याचा स्त्रियाला लावायचं का?
देवेंद्रच्या प्रचारातले स्टार प्रचारक आहात का?
स्वतःच्या
असंच रोजंदारीवर कामगार ठेवला देवेंद्रचा कामगार म्हणून काम करताय का?
नाही नाही, या पद्धतीनं सुषमाताई तुम्हाला देखील विनंती आहे, Gunaratna Sadavarte तुम्हाला देखील विनंती आहे, या पद्धतीनं ही चर्चा अपेक्षित नव्हती आणि अशा पद्धतीनं खरं तर कुठलीच चर्चा होऊ शकत नाही.
हा, देवेंद्र फडणवीसांचे कामगार.
ज्या पद्धतीनं दोन्ही मान्यवरांना तुमची प्रतिक्रिया घ्यायला या ठिकाणी बोलावलेलं होतं, मात्र गुणरत्न सदावर्ते तुम्ही कायम सातत्यानं कायद्याचा संविधानाचा दाखला देत असता, त्या संदर्भातले उल्लेख करत असता, मात्र ही जी भाषा वापरली गेलेली आहे ती भाषा योग्य नाही आहे. Gunaratna Sadavarte. Sushma Andhare आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या होत्या, Gunaratna Sadavarte देखील आपल्यासोबत जोडले गेलेले होते. त्यांच्या वक्तव्यासंदर्भात आपल्याला खरं तर या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची होती, कारण ठाकरेंनी आज आपला जाहीरनामा वचननामा प्रकाशित केलेला आहे, तो आचारसंहितेत बसत नाही असा आरोप देखील त्यांनी केलेला.